नमस्कार मित्रांनो, श्री हनुमान यात्रेनिमित्त रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथं भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल असं bailgada शर्यतीचं मैदान भरवण्यात आलेलं आहे. त्यासाठी फाटीचं काम संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. स्टेज लागलेला आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी तयार केली गेलेली आहे. त्यासोबतच अ, तुम्ही बघू शकता पाण्याचा टँकर लावलेला आहे. दोन्ही साईडला बॅरिगेटची सोय केलेली आहे. म्हणजे अ, दोन्ही साईडला प्रेक्षकांना अ, इजा वगैरे होणे यासाठी किंवा बैलांना बाहेर जाऊ नये यासाठी बॅरिगेट्स लावले गेलेले आहेत. अ, दुकानाचे गाळे वगैरे याला सुरुवात झालेली आहे. काही प्रमाणात बैलगाडी अ, जे छकडे असतील अ, लांबून येणारे ते सुद्धा याला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये म्हणजे ठीक अ, साडेनऊ दहाच्या आसपास अ, हे मैदान चालू होईल. वातावरणसुद्धा एक नंबर आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आहे. पाऊस येण्याचे कसलेही चान्सेस नाहीत, कारण पूर्ण वातावरण विरघळलेलं आहे. पण दिवसभर सावली राहील आणि आदत अ, बैलांसाठी असेल अ, आणि इतरही अ, प्रेक्षकांसाठी सुद्धा एक चांगली संधी आहे की ऊन राहणार नाही, उन्हाचा ताव नसणार आहे. त्यामुळं नक्कीच या मैदानामध्ये दिवसभर अ, बघायला प्रेक्षणीय लढती आपल्याला बघायला मिळणार आहेत. अ, याचं स- जे स- सूत्रसंचालन जे आहे ते अ, विकास सर आणि अ, प्रताप तात्या झंझुर्णे यांच्यातर्फे होणार आहे. नक्कीच या मैदानासाठी पंचक्रोशीतील जेवढेही bailgada मालक, चालक असतील किंवा प्रेक्षक असतील यांनी नक्कीच लाभ घ्यावा एवढीच विनंती. धन्यवाद.